पोरगा पण ऐकतो.
तिला घ्यायला आलोय आम्ही.
अरे पोलीस आहे तुम्ही तर, म्हणजे काय?
नाही
बोलवा गाडी, बोलवा गाडी, मी सीपी साहेबांपर्यंत जातो. काय मूर्खपणा आहे राव.
बोलवा बोलवा ना, बोलवा ना, बोलवा ना गाडी.
हा, बोलवा तिला, बोलवा तिला.
ओ बोलवा गाडी, बोलवा बोलवा. ओ ओ माझ्यासोबत चला. असू द्या.
Bhave sir, Bhave sir, Bhave sir, Bhave sir.
बघा भावे सर, ही मुलगी ही आली मुंबईवरून.
वंदे मातरम.
एका शब्दात एक sir sir please please sir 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 मी सांगतो, एकच मिनिट, एकच मिनिट मी बोलतो फक्त.
काही नाही, ते आले त्यांच्या मुलासहित, चुकीचं वागले आमच्याशी.
सरांची मुलगी आहे, ती आली मुंबईवरून प्रवासातून. तिला घेण्यासाठी भावे सर इथे, तिला घेण्यासाठी भावे सर आम्ही 15-20 मिनिटं झाले उभे आहे. हे जर तरुण येत आहे सरांबरोबर येऊन फोटो काढताय तर काय चुकी का?
नाही नाही, होऊनच जाणार, त्यांनी एकदम चुकीचं वागलेलं आहे ते. He is misused his power.
हा, त्यांची उद्धट भाषा आहे, बोलणं चुकीचं आहे.
हे काय गुंडे आहे का आम्ही?
त्यांचा मुलगा मध्ये बोलतोय.
आणि एवढं पाहिजे ना, दोन नंबरचे लोक धरून दाखवा.
व्यक्ती कोण आहे?
या पोलीस बोलून म्हणजे रस्त्यावरती वाटलो का?
He is a policeman and he is misusing his power.
मी स्वतः उमेदवार आहे इथं मध्यमातला, ते उमेदवार आहे. तुम्ही लोकांनी आम्हाला प्रोटेक्शन द्यायचं का तुम्ही आमच्यावर दादागिरी करायची? हा,
महावस्त्राचा गैरवापर करणारा माणूस या भावे म्हटल्यावर आहे ना, तुम्हाला गॅरंटी यायला पाहिजे.
वागायचं नाही असं. कुठे तो लहान मुलगा?
एक माणूस नाही दोन नंबर मधला.
हे बघा, हे बघा, बघा, हा ऐका, हा तरुण आला फोटो काढायला, सरांबरोबर सेल्फी काढायला, माझे फोटो काढतो म्हणे.
मी त्यांना म्हटलं चला सीपीन पर्यंत. आता इतकं वाईट बोलले त्याला, थांब तुला आत्ता बघतो म्हणे.
हा,
हा हा, ठीक आहे, ठीक आहे. तू फोटो व्हायरल कर, तुला काय बोलायचं दाखव, कोणाला दाखव.
मग नाही नाही, आता व्हायरलच करणार.
नाही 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 नाही, हे
कर ना व्हायरल, जाय
मिसयूज ऑफ पॉवर आहे.
बघा, हे बघा,
जे असेल ते व्हायरल कर ना.
अरे गुंडांसमोर नाही चालत तुमची.
तुला कसं बोलला असेल ते कर ना, बोल ना तुला काय
काय सांगता तुम्ही मला?
नाही, त्यांना सांगा असं नाही चालणार. चांगलं बोला तुम्ही, त्यांच्याशी अरे तुरे करू नका.
चला चला,
हे
अजिबात अरे तुरे करू नका. आणि
नाही
बघा, तुमच्या समोर
माझ्याशी पण हा
नाही, बोलायचं ना.
अरे तुरे करताय बर का, ते अरे तुरे करताय ते, आमच्या संस्थापक अध्यक्ष आहे ते.
माणूस अरे तुरे करतोय. माझ्याशी अरे तुरे करायचा काय संबंध तुझा?
त्यांचा मुलगा म्हणतो
केलं का काय केलं
मग
माझे फादर पोलीस आहे.
मग घ्या ना, बोला ना. अरे तुला केलं असेल तर
अरे तुरे काय केलं माझ्याशी तुम्ही?
लाईव्ह मध्ये दिसतंय सगळं.
अहो आम्ही मारायला तयार आहे, याला नाही घाबरत आम्ही.
लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. त्याला पोलीस असले म्हणून आमच्या सुरक्षेसाठी आहे. आमच्या टॅक्स मधनं पगार होतो तुमचा.
यांचं काय नाव आहे?
फालतूगिरी.
मला त्यांची कंप्लेंट करायची आहे.
गुन्हेगारांना पकडायला तिथं का हात पिवळे पडतात तुमचे.
प्राधिकरण नाही कंप्लेंट करत, त्यांचं नाव घ्या, कंप्लेंट करायची मला.
हा घ्या घ्या
हे बघा, ऐकून घ्या, आणि मला नाव पाहिजे
हा कर तुला काय.
हो, अरे तुला
यांचं,
त्यांचा मुलगा त्यांचा वर्दीचा वापर
बोलू नका हो दादा.
मला यांचं नाव पाहिजे.
करतो ना सर. त्यांचा मुलगा म्हणतो माझे फादर पोलीस आहे.
द्या ना त्यांचं नाव द्या, हिंमत असेल
हा, नाव घ्या,
मग ते जनतेचे कार्यकर्ते आहे का कोणाचे?
तर नाव द्या म्हणा.
हे गुंडाला नाही पकडू शकत.
तुम्ही संरक्षण द्यायला का असं बोलायला
हा,
नाही नाही, आता
का? ही भाषा आहे
मग
तुमचं नाव सांगा, उद्या सीपी कडे
का?
नाव सांगा, मला नाव पाहिजे.
कंप्लेंट करतो तुमची.
लगेच नाव घ्या.
आता ड्युटीवर आहे का तुम्ही?
ड्युटीवर आहे का?
नाही, ऑन ड्युटी नाही ते.
आता आता नाही नाही, तुमचा पोऱ्या पण
हा,
ऑन ड्युटी नाही ते.
म्हणतो यांना पोलीस मध्ये द्या. काय संबंध त्याचा?
तो नाही बोलला, काही
अहो तो बोलला नाही का?
मग त्याला एवढी अक्कल आहे का?
केला आणि काही केला, तो काहीच बोलले नाही, त्याला काय समज.
खरे तुला एवढी अक्कल आहे का? नाही नाही, बाप पोलीस आहे तर तू यूज करतो का पॉवर?
तू मध्ये का पडला?
मग तू मध्ये का पडला रे शहाण्या?
आम्हाला काय पोलीस बोलवा म्हणतो.
तुझा काय संबंध होता? नाही, पण ह्याने आवरून घ्यायचं ना.
उगाच कशाला, जाऊ दे.
अहो, ही बोलायची पद्धत असते का? व्यक्ती कोण आहे? हे एवढे थांबले कशासाठी थांबले?
जाऊ द्या, चला.
ते म्हणता माझे फादर पोलीस आहे,
नाही बोलायची पद्धत.
दोन दोन उमेदवार
ते आम्हाला सांगू राहिले सर.
जाऊ द्या,
वागणूक आहे का?
तसं नाही, पण मग ते गैरवापर करता ना वर्दीचा.
सोडून द्यायचं असतं काही काही गोष्टी.
पोरगही बोलला आणि बापही बोलला उद्धट.
हे बघा, या पोराला अजून
यांना अलाउड आहे का ही गाडी आता?
ते म्हणता माझा फादर पोलीस आहे, पोलिसांना बोलवा, मुंबई नाक्याला चौकी आहे.
ही गाडी काढा फोटो. ही गाडी अलाउड आहे का यांना? फोटो घेता गाडीचे. तो माणूस ड्युटीवर नाही ए, या फोटो घेत्या गाडीचा.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे ना,
गाडी वापरतोय.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
अरे यार, तो निघून चालला, तो निघून चालला गाडीवर.
ऑन ड्युटी नाही ते, घरी लिगली
घरी निघून लगेच गेले.
ते डायरेक्ट ऑफ
परत त्यानं गुंडागिरी केली.
त्यांचा मुलगा म्हणतो माझे फादर पोलीस.
बरोबर आहे.
आता त्याच्या मागे लागतो आम्ही. विदाऊट हेल्मेट आणि खाजगी वापरासाठी आम्ही
त्यांचा मुलगा म्हणतो माझा फादर पोलीस आहे, पोलिसांना
हेल्मेट पण नाही डोक्यात,
काय चल,
बोलवा.
हेल्मेट नाही डोक्यात.
लय शहाणपणा सांगून राहिला आम्हाला. दादा का काय नाही, काय नाही, जाऊ द्या, जाऊ द्या, चला आता सगळे चला. ए चला, ए चला पटापट.
ए भाऊंनी सांगितलं इकडे या.
चला इकडे या, चला इकडे या, चला जमा इकडे या.
ए चला, भाऊंनी सांगितलं इकडे या.
मला आवडत नाही. हे बघा, खाकी महावस्त्र आमच्या सुरक्षेसाठी, पगार आम्ही देतो, काहीच विषय नाही.
ए भाऊंनी सांगितलं इकडे या.
आमच्या सुरक्षेसाठी काम झालं पाहिजे, ते होत नाही. गुंडांना सुरक्षा भेटते. चला, काय नाही, झालं सगळं ओके. काय नाही, काय नाही. मी माझ्या मुलीला घ्यायला आलो होतो, पोरं सगळे जमले, मग ते म्हणे इथं गर्दी का
ओ भावे सर,
नका.
एक मिनिट, एक
नाही नाही, प्लीज नाही.
एक फोटो फक्त, एक एक फोटो.
अहो, मी माझ्या मुलीला घ्यायला आलो यार.
चला.